महिलांसाठी सुवर्णसंधी. एल आय सी विमा सखी बनून प्रति महिना पन्नास हजार रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर आठ, पी डी सी सी bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
कार्यकर्त्यांना बळ देण्याचं काम खऱ्या अर्थाने स्वर्गीय वल्लभशेठ बेनके यांनी केलं. गेल्या तीस पस्तीस वर्षामध्ये म्हणजे त्यांच्या हयातीमध्ये ते चार वेळा आमदार राहिले. वीस वर्ष आमदारकी उपभोगत असताना जनतेची सेवा करत राहिले, कार कार्यकर्ते घडवले. असाच एक कार्यकर्ता त्यांनी विजयराव कुऱ्हाडे यांच्यासारखा घडवला. आज विजयराव कुऱ्हाडे हे राजकीय स्थित्यंतर होत असतात, परंतु बेनके साहेबांच्या शहात्तराव्या जयंतीनिमित्त आज ते या ठिकाणी बेनके साहेबांना नतमस्तक व्हायला आले. बेनके कुटुंबाशी त्यांची त्यांचं नातं, त्यांची नाळ आजही जोडलेली आहे. आज बेनके साहेब आपल्यात नाही, त्यांची शहात्तरावी जयंती आहे. काय तुमच्या भावना, काय आठवणी?
वाणीसाहेब, आदरणीय बेनके साहेब हे एक फार म्हणजे माणसे घडवणारं व्यक्तिमत्व, म्हणजे कार्यकर्ते घडवणारं व्यक्तिमत्व असं होतं. कारण राजकारणामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या खांद्याला खांदा लावून ज्यांनी काम केलं, म्हणजे आदरणीय नामदार वळसे पाटील साहेब असतील, अजितदादा असतील, यांनासुद्धा पाच वर्ष सिनियर आमदारकी त्यांच्याकडे होती आणि त्यांचा सिनियरिटीचा जो आदर आणि दबदबा होता जिल्ह्यामध्ये तो फार मोठा होता. आणि त्या फळीमधला एक लढवय्या कार्यकर्ता म्हणून पवार साहेबांच्या अगदी उमेदीच्या आणि कारकिर्दीच्या कालखंडामध्ये बेनके साहेब उदयाला आले. त्यामुळे बेनके साहेबांवर पवार साहेबांचं असणारं प्रेम आणि विश्वास हा प्रचंड अतूट आणि दृढ असा होता. त्यामुळे बेनके साहेबांच्या पठडीमध्ये जे जे कार्यकर्ते निर्माण झाले त्यांनी तालुक्यामध्ये राजकीय स जे काही गणितं बदलली किंवा राजकारणाच्या ज्या काही घडामोडी घडल्या, सत्ताकारणं आली, त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा या सत्ताकारणामध्ये मागच्या वीस तीस वर्षामध्ये तालुक्याला पुढे नेण्याकरता बेनके परिवार आणि बेनके साहेबांच्या माध्यमातून या निमित्तानं झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. तालुक्यामध्ये नव्वद पंच्याण्णव टक्के बागायती भाग त्या ठिकाणी तयार झाला. अतिशय असणारी दूरदृष्टी, साहेबांकडे असणारा विजन, साहेबांकडे असणारी विचारांची धारा आणि साहेबांकडे असणारा काम करण्याची धमक यामुळं अनेक कार्यकर्त्यांना बळ मिळायचं, काम करायला उत्साह मिळायचा. त्यामुळं आम्ही कॉलेज जीवनामध्ये असू, साहेब आळेफाटे यायचे आणि भाषणामध्ये अशा गप्पांसारखी भाषणं करायचे. फार म्हणजे विज्ञानाचं प पदवीधर असणारे साहेब सायन्समध्ये शिकणाऱ्या मुलांविषयी त्यांना खूप अप्रूप असायचं. तर माझं जी एम आर टीमध्ये ॲज अ रिसर्च ट्रेनिंग म्हणून मी काम करत होतो. जी एम आर टीमध्ये एम एस सीचा माझा होता प्रोजेक्ट. त्यावेळेला साहेबांना कळालं की हा मुलगा ॲस्ट्रोफिजिक्समध्ये काम करतोय आणि साहेब पण त्या ठिकाणी बी एस सी झालेले होते. साहेबांनी मला एकदा बोलून घेतलं, अरे काय म्हटले तू काय शिकतोय? आणि त्यावेळी साहेबांची माझी घनिष्ठ मैत्री आणि ओळख झाली. त्यानंतर साहेबांनी मला कधी हक्काने बोलवावं आणि मी यावं, हे काम सांग, ते सांग, हे कर, ते करत नाही, हा काय करतोय, तो काय करतोय, तू काय करतोय, अशा फार हक्काने गप्पा साहेब मारायचे. आणि आम्हाला असं वाटायचं की साहेब फार मोठा माणूस आहे ना, आपल्याशी कसं बोलतात. जुन्नरला चालले आपण, बंगल्या गेलो असो आपल्या मोटरसायकलवर, लावती गाडी इथं, बस गाडीत, असं गाडीत घ्यायचे आणि जुन्नरला म्हणता म्हणता डेंगूर ओतूर बनकर फाटा असं फिरून साहेबांसोबत यायचं, फार अप्रूप वाटायचं. साहेब एक फार मोठा दिलदार मनाचा माणूस, बाप माणूस या तालुक्यानं खरं तर.
आमदार असो नाही तर नसो, त्यांची प्रशासनावर प्रचंड पकड होती. असा आमदार होणे नाही असं लोक म्हणतात.
प्रचंड अभ्यास
काय तुम्हाला काय अनुभव आला?
साहेब, खरोखर असा आमदार होणे नाही. आमदार म्हणून कसं असावं हे बेनके साहेबांकडे पाहावं. अतिशय धाडशी, अतिशय अभ्यास असणारा माणूस. अधिकारीसुद्धा जर बेनके साहेबांनी बंगल्यावर बोलवलंय त्या विभागाचा अधिकारी तो अभ्यास करून आला पाहिजे. जर अभ्यास करून आला नाही, प्रश्नांची सरबत्ती साहेबांची सुरू झाली तर मात्र त्या अधिकाऱ्याची खैर नाही. म्हणजे एखादा माणूस त्या खात्यामध्ये नोकरीला लागला, त्याचा अधिकारी म्हणून त्या ठिकाणी तो काम करत असेल तर त्या खात्याची इस्तमूत माझी साहेबांना असायची. तालुक्याच्या लोकसंख्येपासून धरणांच्या पाण्याच्यापासून किती तालुक्यात पाणी आहे, कसं वाहतं, किती शिल्लक आहे, किती वापरलं आहे, किती वापरलं जाणार आहे, किती मिलीमीटर पाऊस पडला आहे, कुठल्या भागात काय परिस्थिती आहे, आणेपाटावरती काय परिस्थिती आहे, तालुक्याची खडानखडा माहिती साहेबांकडे असणार. मग कृषी अधिकारी आला का त्याला त्या प्रकारचे प्रश्न साहेब विचारणार, पोलीस अधिकारी आला त्या प्रकारचे प्रश्न साहेबाला विचारणार किंवा ती माहिती घेणार. त्यामुळे अधिकाऱ्याला अभ्यास करून साहेबांपुढं पेश होणं हे क्रमप्राप्त असायचं. आणि बेनके साहेबांचा अभ्यासाचा जो काही म्हणजे जो काही व्यासंग होता सगळा एकूण, तो फार दांडगा होता. त्याच्यामुळं साहेबांच्या व्यक्तिमत्वाला अनेक पैलू त्या निमित्तानं खरं तर पडले. साहेबांनी एकदा वारकरी संप्रदाय आणि अंधश्रद्धा निर्मूलन काम करायला लोक एकत्र आणली आणि वेगळा प्रयोग तालुक्यामध्ये केला. म्हणजे विज्ञाननिष्ठ असणारी माणसं, वारकरी संप्रदायामध्ये काम करणारी माणसं यांचा एक मेळा भरवला आणि वारकरी संप्रदायाची जी काही परंपरा आहे, जी श्रद्धा आहे, त्या श्रद्धेवर काही लोक बोट ठेवतात. मग त्याचं उत्तर ही काम करणारी माणसं कसे देऊ शकतील विज्ञानाच्या अनुषंगाने त्या भाषेमध्ये, याचा एक वेगळाच अनुभव तालुक्याने त्या निमित्ताने घेतला. म्हणजे प्रयोगशील व्यक्तिमत्व. आणि तालुक्यामध्ये एम I D C उभं राहत नाही, आपल्याला या जी एम आर डीमुळे अनेक अडचणी आहेत. मग लघु उद्योजकांना दिलासा देण्याकरता काय करत ही एम I D साहेबांनी उभी केली. म्हणजे मोठं आपल्याला काही आता काम करू शकत नाही. मग तालुक्यामध्ये पर्यटन वाढलं पाहिजे. शिवनेरी परिसर विकास समिती ही नव्याने हेड तयार केला, अर्थ खात्याकडे त्याला पैसे तरतूद केली आणि आता कोणी आमदार असो त्या हेडला पैसे पडतात आणि तो शिवनेरीचा विकास आराखडा पुढे चालू राहतोय आणि कामं चालू राहत आहे. म्हणजे कॉन्क्रीट एक असं माइलस्टोन असं काम साहेबांनी त्या निमित्तानं उभं केलं. आणि मला वाटतं साहेब कार्यकर्ते जपण्यामध्ये, कार्यकर्ता मोठं करण्यामध्ये, दरमजी लांडे असतील, आता त्यांनी सांगितलं की अनेक कार्यकर्ते, पांडुरंग पवार साहेब असतील, लेंडे साहेबांसारखा एक सामान्य घरात राजकीय
वल्लभशेठ बेनके म्हणजे कार्यकर्ते घडवणारी फॅक्टरी अशी पण चर्चा व्हायची.
अर्थात
वल्लभशेठ बेनके हे पवार साहेबांचे राईट हँड होते. दुर्दैवाने त्यांना मंत्री होण्याची संधी मिळाली नाही. ज्यावेळेस ते मंत्रालयात जायचे एखादं काम घेऊन, तर अशी चर्चा व्हायची की मग वल्लभ शेठला पाहिलं का मंत्रीसुद्धा उभे राहायचे. काय तुम्हाला एखादा किस्सा, एखादा अनुभव सांगते?
साहेब, मी आण्याला माझं कॉलेजचं काम मी त्या ठिकाणी नुकतं सुरू केलं होतं की नव्या उमेदीनं मी काहीतरी करावं म्हणून त्या ठिकाणी प्रयोग मांडला होता.
आणि वल्लभ शेठ बेनके साहेब वेळी आमदार होते, साहेबांकडे आलो. साहेबांनी माझ्याकडे असं पाहिलं, म्हणलं तुला I T आयची मान्यता पाहिजे. असं खालीवर पाहिलं, म्हटलं तू काय करतोय, म्हणले काय तुला जमणार आहे का सगळं करायला ते? साहेब म्हटलं द्या मान्यता, मी काही पण करेल, मी करतो ते पठार भागावर काय ते करू आपण. बघ म्हणले अवघड आहे बरं, मी पण शाळा चालवतो, सोपं नाही एवढं चालवणं. साहेब म्हटलं काय व्हायचं, मला मान्यता द्या I T I, मी त्या भागात सुरू करतो, इमारत बांधलेली द्या म्हटलं मला परवानगी. सकाळी ये म्हणले बांगलं त्या आमदार निवासला सकाळी, उद्या मी आहे मुंबईत. साहेब मला झोप नाही रात्रभर, साहेबांनी बोलवले म्हटल्यावर मी सकाळी पहाटे उठून माझी मारुती आठशे गाडी माझा एक मित्र घेऊन स्वतः ड्रायव्हिंग करत माळशेज घाटाने आपलं मुंबईला पोहोचलो. साहेब सव्वा आठ साडेआठला उठतात म्हणून मी आपला आठला दारात उभा. त्यावेळी पुष्कर आपला साहेबांचा पी ए म्हणून त्या ठिकाणी काम करायचा. पुष्कर नौखाच होता. पुष्करला मी विचारलं बा साहेब, तो म्हणला नाही अजून आवरतात, थांब म्हणले जरा. तर मी आपला बाहेर आपला वरांड्यामध्ये उभा होतो. साहेबांच्या खिडकीतून साहेबांनी पाहिलं का हा आलाय आठ वाजताच. पण साहेबांनी आपल्या आंघोळ बांघोळ करून आवरून ते सगळं चाललं होतं. आणि बाहेर मी उभा, पुष्करला बेल मारून बोलवलं. अरे म्हणले तो पोरगा आलाय का कालचा? हा आलाय म्हणले. कुठे आहे तो? म्हणले बाहेर उभा आहे तिकडं. बाहेर काय म्हणले त्याला, आत का नाही बोलवलं त्याला? मग आत बोलवलं मला आवाज देऊन. मला म्हणले नाश्ता बिष्टा केला का तो? आता म्हणलं साहेब केलाय. नव्हतं केला पण म्हणलं केलाय. खोटं बोलतो काय म्हणले. ते काय सांगितले पुष्कर, ते कॅन्टीनला ऑर्डर कर आणि दोन प्लेट सांग म्हणले, वडा सांबार काय सांग म्हणले. आणि साहेब असे मी आम्ही असं नाश्ता करतो. साहेब म्हणलं मी जातो खाली. नाही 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 इथंच खा म्हणले, तू भूक लागली, आला ड्रायव्हिंग कर एवढा पहाटे उठून म्हणलं काय तुला काय आहे का नाही काय जीवाची पर्वा, असं साहेब ओरडले प्रेमाने. आणि ते लिही म्हणले पत्र. मग ते पत्र मी लेटर पॅड साहेबांचं, तेव्हा काय टायपिंगची फार काही पद्धत नव्हती, हाताने पत्र लिहायचं. आणि मी स्वच्छ अक्षरात, त्यावेळी मंत्री होते राजेश टोपे, टोपे साहेबांना ते पत्र मागणीचं लिहिलं शिफारस पत्र. आणि साहेबांनी असं पाहिलं, म्हणले सुंदर अक्षर आहे म्हणले तुझं, छान लिहिलं म्हणले. पुष्करला म्हणले हे बघ हे असं लिहायचं असतं म्हणलं पत्र. असं आपलं झालं. मला म्हणले तू दोन वाजता ये म्हणले तिथं दालनात. साहेब म्हणले येतो येतो. म्हणलं साहेब मला दोन वाजता यायला पण आता मग ते पास वगैरे काढावं लागेल. अरे हा म्हणले थांब मग बस गाडीत जाऊ पण आत. त्यावेळचे बाळासाहेब जाधव, किशोर दांगडे ही सगळी मंडळी साहेबांकडे आलेली होती. ती गाडी आम्ही आत गेलो. साहेब तुम्हाला खोटं वाटेल, दोन वाजता आम्ही, मला म्हणले इथं बस, मी आलो जरा बाकीच्या ठिकाणी जाऊन. मी आपला साडेबारा वाजता आम्ही आत गेलो, दीड तास तिथे थांबलो. साहेब आले दोन वाजता बरोबर टोपे साहेबांच्या मंत्रालय दालनाच्या बाहेर, आणि साहेब आत गेले. त्यांची मिटिंग चालू होती अधिकाऱ्यांसमोर. साहेबांना पाहिलं, टोपे साहेब हे नौखे म्हणजे पहिले टर्मचे आमदार, त्यांचे वडील अंकुशराव टोपे जालनामध्ये त्यांचा फार मोठा प्रस्ताव खासदार म्हणून आणि पवार साहेबांचे खंदे समर्थक, एक युवा इंजिनियर म्हणून जालना जिल्ह्याला संधी म्हणून त्यांनी टोपे साहेबांना संधी त्या काळात दिली असेल.
मंत्री.
एक युवक युवक असा मंत्री, तंत्र उच्च शिक्षण खात्याचा मंत्री झालेले ते. साहेबांना पाहिलं ताडकन उभे राहिले. अधिकाऱ्यांना म्हणले चला आमचे साहेब आले, तुम्ही चला आता मीटिंग उद्या, मीटिंग उद्या, आता आता नाही, आता नाही, चला चला.
म्हटलं म्हणले काय टोपे बरं आहे ना, तुम्ही मंत्री झालात. साहेब म्हणले आम्ही कसले मंत्री, तुम्हीच मंत्री. अक्षरशः मंत्र्यांची खुर्ची त्यांनी त्यांना बसायला दिली. म्हणले साहेब तुम्ही या खुर्ची बसा. नाही म्हणले तो मान मंत्र्याचा आहे. साहेब शेजारी बसले आणि म्हणजे इतका मोठा आदर त्या मंत्र्याचा साहेबांचा आम्ही पाहिला. आणि आम्ही हा म्हणजे आम्ही तर हापून गेलो की बुवा खरं साहेबांचं काम आणि वजन आहे. म्हणलं ते बघ हे पत्र स्पेशल केसमध्ये घ्यायचं आणि हा आपला पोरगा, त्याला काय अडचण आली जे योग्य आहे ते करायचं, त्यांना मदत करायची, माझ्या शिफारशी वाट बघायची नाही. टोपे साहेब मला जवळ बोलून घेतलं, गळ्यात हात घातला, नावगाव विचारलं, शिक्षण विचारलं, काय करता विचारलं, सगळी माहिती सांगितली. बेनके साहेब म्हणले आम्ही धडपड्या पोरगा आहे म्हणले जरा करू याला मदत आपण. असं सगळं झालं. आणि त्या निमित्तानं बेनके साहेबांना सोडायला दारात टोपे साहेब मंत्री. साहेब म्हणले तुम्ही या, म्हणले परत आपण एकदा जेवणाचं वगैरे असं त्यांचं गप्पा झाल्या. मग म्हणले माझं तालुक्यात I T आयचं काम प्रलंबित आहे वगैरे, त्यांच्या त्या बाकीच्या गप्पा झाल्या. एवढा मोठा वचक आणि दरारा मी स्वतः अनुभवलेला आहे. बेनके साहेबांचं नाव मंत्रालयात जर कुठे घेतलं तर तुमचं कुठलं काम अडत नव्हतं आणि जे योग्य असेल ते काम झाल्याशिवाय राहत नव्हतं. असे बेनके साहेब हा आमदार पुन्हा होणे नाही. म्हणजे अतुष्ट आमदार झाले, अनेक लोक आमदार झाले, पण तो दरारा, तो वचक, ती धाक, ती जी काय वयाची आणि सिनियरिटीची जी जरब असते ना, ती या लोकांना कमवायला अनेक वर्ष लागते राजकारणामध्ये. बेनके साहेबांनी सगळं वैभव ते कमवलेलं होतं आणि अनेक मित्र राज्यभर साहेबांचे त्या निमित्तानं होते. आज शहात्तरावा साहेबांचा वाढदिवस आपण साजरा करू शकलो असतो, साहेब या निमित्तानं आज नाहीत. दुर्दैवाने त्यांना अकाली तो आजारानं ग्रासलं आणि साहेब आपल्यातून खूप म्हणजे वयाच्या आज त्यांचे अनेक सहकारी तालुक्यामध्ये आहे, अनेक त्यांच्या वयाचे लोक तालुक्यामध्ये सक्रिय आहेत, पण साहेबांना तितकं आरोग्य मिळालं नाही हे खंत आहे. पण तितकाच ताकदीचा वारसा खरं तर बेनके परिवारातले अनेक घटक चालवत आहेत आणि राजकीय स्थित्यंतर काही होत राहतील, काही घडतील, पण आदरणीय पवार साहेब आणि आदरणीय बेनके साहेबांचे उपकार या तालुक्यावर जे आहेत तो तालुक्यातला कुठलाही माणूस कधी विसरू शकणार नाही. कारण तालुक्यामध्ये सुबत्ता आली, जी आर्थिक आपली जी काही गती आहे ती तालुक्याची वाढली आणि त्या सगळ्याच्या पाठीमागं हा बेनके परिवार, बेनके साहेब, आदरणीय पवार साहेब आणि सगळे मंडळी त्या ठिकाणी भक्कमपणानं होते. आणि म्हणून याची प्रसिद्धी म्हणून आज सगळ्या राजकीय सगळ्या गोष्टी सोडून या ठिकाणी अनेक लोक आपल्याला पाहायला मिळाले. याचं कारणच हे आहे की बेनके साहेबांनी उभी केलेली माणसं, त्यांना दिलेली ताकद, त्यांच्यात पेरलेलं प्रेम, यामुळे हे सगळं शक्य आहे. म्हणून आमच्या राजेश काकू असतील किंवा आदरणीय अतुल शेठ असतील, अमित शेठ असतील, डॉक्टर साहेब असतील, गौरीताई असतील, ही माणसं लोकांमध्ये सातत्यानं उभी आहेत. जय पराजय त्यांच्या वाटला अनेकदा आले, अनेकदा गेले. स्वतः बेनके साहेब दहा वर्ष आमदार नव्हते, पण जेवढी गर्दी विद्यमान आमदाराकडे नव्हती तेवढी गर्दी बेनके साहेबांच्या बंगल्यावर असायची. आजही तशीच परिस्थिती आहे.
की ठीक आहे, बेनके अतुल शेठ राजकारणात आत्ताच म्हणजे आमदार नाही होऊ शकले, पण तुम्ही आजही त्यांच्या बंगल्यावर पहा, अनेक लोक त्या ठिकाणी जात आहेत, त्यांच्या माध्यमातून प्रश्न सोडवत आहेत. त्यामुळे बेनके साहेबांची ही जी पॉवर आहे, ही जी शक्ती आहे, ही जी ताकद आहे, ही अजूनही प्रत्येक कुटुंबामध्ये अनेक या सगळ्या समाजामध्ये ती आपल्याला अनेक ठिकाणी पाहायला मिळते. आणि हे खरं त्यांच्या जीवनात सार्थक आहे बेनके साहेबांचं जीवनाचं, हे मला आवर्जून सांगावं वाटतं. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खूप ताकद दिली, खूप चांगलं काम करण्याकरता त्यांच्याकडून प्रेरणा मिळाली. अभ्यासपूर्ण ते सगळं व्यक्त व्हायचे, त्यांचं कुठल्याही भाषण अभ्यासपूर्ण असायचं, कुठल्या विषयावरती बोलायला गेलं तर चांगली माहिती घेऊन ते बोलायचे, नवीन नवीन गोष्टींचा ते ध्यास घ्यायचे. म्हणजे एक चळवळ उभी राहिली होती की जिल्हा परिषद शाळांमध्ये आपल्याला मुलांना बेंच खाली भुईवर बसायला लागते, तर त्यांना बेंचेस द्यावेत, संगणक द्यावेत. ही चळवळ साहेबांनी सुरू केली आणि तालुक्यात सगळ्या शाळांना बेंचेस, सगळ्या शाळांमध्ये संगणक देण्याचं काम बेनके साहेबांनी खऱ्या अर्थानं केलं. म्हणजे उगवत्या पिढीकडं ते म्हणायचे की मंदिराला निधी माझ्याकडे इकडे मागू नका, पण शाळांसाठी निधी मागा, कारण ही शाळा ही मंदिर आहेत, ही मंदिर उभी राहिली तर पुढच्या पिढ्या चांगल्या शिक्षित उभ्या राहतील. आणि म्हणून साहेबांनी खूप योगदान या तालुक्यामध्ये जेवढं राजकारण केलं त्या राजकारणाच्या माध्यमातून राजकीय जीवन जगताना योगदान दिलेलं आहे, ते तालुका कधीही विसरणार नाही.
बेनके साहेबांची तीनही मुलं सुसंस्कृत आहेत, जे डॉक्टर अमोल, अतुल बेनके, अमित बेनके. एक डॉक्टर आहे, एक इंजिनियर आहे, एक बी एस सी ॲग्री, शेती चांगले सांभाळत आहेत. अतुल बेनके यांनी वडिलांचा वारसा चालवला, त्यांना नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये अपयश आलं. आजही त्यांच्याकडं त्यांच्या निवासस्थानी लोकांची गर्दी खूप पाहायला मिळते. अतुल बेनके आमदार असतानाची परिस्थिती आणि आता विद्यमान परिस्थिती, काय तुम्हाला फरक जाणवतो?
साहेब, अतुल शेठ बेनके साहेब आमदार होते ना, तर आम्ही माझ्या एक प्रसंग सांगतो. माझ्या गावामध्ये मला एक तळं करायचं होतं मोठं, बुवा ह्या ठिकाणी पाणी साठावं, मोठं पाणी जे तळं आहे ते मोठं करावं थोडंसं, म्हणून मी जिल्हा क-, कार्यालय जिल्हाधिकारी कार्यालयात परवानगी मागायला गेलो होतो. आणि त्या ठिकाणी साहेब नुकतेच आमदार झाले होते आणि मी पण नुकतं निवडून आलो होतो याला ग्रामपंचायतला उपसरपंच झालो होतो. जरा माणसाला थोडं हे असतं, उत्साह असतो. गेलो तिथं खनिकर्म अधिकारी म्हणून एक अधिकारी होते आणि म्हणलं मला आजच्या द्या करून सगळं, तुम्ही जे पंचनामा आलाय सगळं काय केलं, मी स्वतः येतोय अमकं तमकं. थोडासा मी आरोगंटली बोललो आणि ते म्हणले देतो करून. त्यांनी सगळं ऐकून घेतलं, काय बोलले नाही. आणि त्यांनी मला जा म्हणले मी करतो काम. संध्याकाळी मला आठ वाजता बेनके साहेबांचा फोन आला, अतुल शेठचा.
अतुल शेटचा.
हां, म्हणलं तू काय घोडचूक केली आज? साहेब म्हणलं काय नाही. म्हणलं जास्त शहाणा होऊ नको तू, आपण मी आमदार आहे, तू गावचा एका उपसरपंच पदावर काम करतो, पाय जमिनी ठेवायचे आणि हा शहाणपणा परत माझ्या कानावर आला. म्हणजे तू आठव काय केलं आज? अहो साहेब नाही म्हटलं, मी काय नाही केलं. काय तू कोणाला दम दिला का अधिकाऱ्याला एखाद्या आज? काय बोलला का वाढव काय? साहेब म्हणलं मी कलेक्टर ऑफिसला गेलो पण मी म्हणलं खोटं नाटं मला सांगू नको, त्या अधिकाऱ्यांनी तू माझा कार्यकर्ता म्हणून तुला काही बोलले नाहीत, पण आज सांगतो इथून पुढं तालुक्यातल्या कुठल्याही किंवा जिल्ह्यातल्या कुठल्याही अधिकाऱ्याला माझं नाव सांगून एखादं काम करताना सभ्यता सोडायची नाही, आयरावी करायची नाही, मला ते चालणार नाही, नाही तर माझ्या दारात उद्यापासून तू नाही आला तरी चालल. साहेब आमचे एवढं दोघांचं प्रेम आहे, एवढं निक्षून सांगणारा माणूस, एवढा मित्र मी पाहिला नाही.
म्हणजे काम करताना तुम्ही तुमची चौकट सोडू नका. हा सुसंस्कृतपणा सांगणारा आमदार, एक युवा आमदार, हे पाहून मला खूप विषय वाटला. त्यानंतर मी ज्या ज्या ठिकाणी व्यक्त झालो त्या त्या ठिकाणी अभ्यासूपणाने व्यक्त झालो, सभ्यता सोडली नाही, अधिकाऱ्यांशी बोलताना वागताना चांगलं बोललो. आता विरोधकामध्ये आमदार जे आता काम करतात त्यांचे अनेक कार्यकर्ते असायचे, अनेक बोलायचे, कधी कधी मला माझी पातळी सोडायची वेळ यायची, मला फोन करायचे, ते बोलले तू बोल नको, खूप मला ते काही बोलू दे, तुला नाव ठेवू दे वैयक्तिक, त्यांनी काही म्हणू दे, पण तू थोडं संयम ठेव, असं ते मला सांगायचे. म्हणजे ह्या गोष्टी घडवताना ही माणसं खूप प्रॅक्टिकल वागली आणि खूप जमिनीवर राहून त्यांनी काम केलं. आणि म्हणून अतुल बेनके एक स्वतःचं वलय निर्माण करण्यामध्ये, लोकसंग्रह करण्यामध्ये यशस्वी ठरले. मतांच्या फाटाफुटी, राजकीय बदल याच्यामुळे त्यांना अपयश काही गोष्टीमुळे आला असेल, पण म्हणून त्यांच्या व्यक्तिगत आमदारकीच्या जीवनामध्ये त्यांनी त्या पदाचा गैरवापर, त्या पदाची मस्ती, त्या पदाचा कधी असा चुकीचा काही धाक दाखवून काही काम केलं असं वाटायचं. उलट आताची परिस्थिती तुम्ही जर पाहिली, साहेब काय परिस्थिती आहे, काय अधिकाऱ्यांना वागणूक आहे, ह्या तुलनात्मक अभ्यासामध्ये मला जायचं ना, लोक याचं परीक्षण करतायत. पण अतुल बेनके एक सुसंस्कृत राजकारणी म्हणून भविष्यामध्ये पुढे येतील. काल आमच्या आळेफाटला एक कार्यक्रम होता आणि एक साहित्यिक त्या ठिकाणी आले होते, त्यांनी भाषण करताना सांगितलं की एवढा सुसंस्कृत तरुण राजकारणी अतुल बेनकेच्या रूपाने मी कधी पाहिलं नाही, असा माणूस म्हणजे ते आज मला त्यांना पाहायला मिळते. त्या अनेक वेळा ते कार्यक्रमामध्ये मला दिसलेत, त्यांना मी पाहिलं आहे, त्यांचं बोलणं मी ऐकलं आहे. असा आमदार म्हणजे याला खूप भविष्य आहे. एक युवक म्हणून, राजकारणातला एक आयडॉल म्हणून, आमदार म्हणून काम करताना त्यांनी अनेकांची मनं जिंकलेली आहेत. त्यामुळं अतुल बेनकेंचं काम, मी व्यक्तिगत त्यांचा मित्र आहे म्हणून कौतुक करायला काही विशेष नाही, पण सत्य ज्यावेळी आपण एखादी गोष्ट सांगतो ना, तिला आधार असला पाहिजे. आणि त्याच बेनके साहेबांच्या वागणुकीचं, त्यांच्या आमदारकीच्या काळामध्ये केलेल्या कामाचं तुम्हाला आज अजूनही काही लोकांना दृश्य स्वरूपात दिसत नाही, पण तीन साडेतीन हजार कोटीची कामं माझ्या गावामध्ये साहेब त्यांनी आठ दहा कोटी रुपये दिलेत आणि कॉन्क्रीट कामं म्हणजे कन्स्ट्रक्टिव्ह वर्क याला म्हणतो ती कामं त्यांनी केलेली आहेत. चिलेवाडीच्या कामामध्ये शंभर कोटी रुपये आणलेत. आज कोणी काही श्रेय घेईल, आज कोणी कोणताही मंत्री कोणी आमदार येऊन ती शायनिंग करायचा प्रयत्न करेल. जे काम ज्यांनी केलं त्यांनीच केलं म्हटलं पाहिजे. आमच्या गावामध्ये, आमच्या गावठाण एरियामध्ये अंडरग्राऊंड केबल असणारं एकमेव गाव आमचं उभं राहतंय. चाळीस ते पंचेचाळीस लाख रुपयांनी साहेबांनी दिला. साहेब अशा अनेक निधी साहेबांनी दिले, जी कामं पुढच्या पाच वर्ष सुरू राहणार आहेत, आत्ता पुढे चार वर्ष सुरू राहतील कामं, अशी कामं एवढी कामं त्यांनी दिली. त्यामुळे त्यांच्या कामाचं कौतुक करण्याचा आजचा दिवस जरी नसला तरी तुम्ही जो प्रश्न करता की तुम्हाला काय विशेष वाटतं, ह्या बाबी आपल्याला विसरून चालणार नाही. बेनके साहेबांच्या मुशीत आणि त्यांच्या कुशीत वाढलेलं हे नेतृत्व आहे, त्यांच्या संस्काराचा वारसा आहे. कुठं ठोकर ठोसा ठोसा द्यायचा, कुठं जसं तसं उत्तर द्यायचं आणि कुठं संयमाने घ्यायचं हे त्यांना फार चांगलं समजतं. म्हणून ओतूरचा वारकरी संप्रदायाचा चैतन्य महाराजांचा सोहळा यशस्वी करण्यामध्ये मी आमदार होईल का नाही होईल पण माझं योगदान आज लिहून ठेवा असं म्हणणारा एकमेव व्यक्ती अतुल बेनके. हे वारकरी विसरणार नाही साहेब. आज वारी पंढरीला चालली, पांडुरंगा दिशेने वारकऱ्यांची पावलं आहेत, पण त्या वारीचा वाटकरी वाटे वाटेवर जाणारा हा एक निस्सीम वारकरी म्हणून, राजकारणातला एक युवक म्हणून वारकऱ्यांनी ज्याची नोंद घ्यावी तसा हा तरुण सहकारी आहे. त्याचा मला सुद्धा अभिमान वाटतो की खरंच पस्तीस लाख रुपयाचा मंडप, रोजची उपस्थिती आणि महाराजांचं केलेलं त्यांनी जे आगं स्वागत आहे त्याला तोड नाही साहेब. ते तुम्ही सगळं प्रसारण त्याचं केलं, तुम्ही त्याचं वृत्तांकन केलं, एक चांगला कार्यक्रम, नाटका कार्यक्रम तालुक्या दृष्टीनं खूप मोठा कार्यक्रम त्यांनी त्या निमित्ताने केला. साहेबांच्या पहिल्याच पुण्यस्मरणाला मला वाटतं छोटे माऊली कदमांचा कार्यक्रम त्यांनी ओतूरमध्ये केला आणि साहेबांच्या नावाने एक सभागृह त्या गावामध्ये देण्याकरता अनेक मोठ्या स्वरूपात निधी त्यांनी वळसे पाटील साहेबांनी त्यांनी त्या ठिकाणी दिला. मला वाटतं हे कन्स्ट्रक्टिव्ह वर्क करणारे माणसं आहेत. मी काहीतरी आमदार होईल, आमदार होण्यासाठी खोट्या नाट्या गोष्टी करणं, लबाड्या करणं, लोकांना खोटं सांगणं, ती पदं मिळवणं हे यांच्या रक्तामध्ये नाही. त्यामुळं एक वेगळा अभिमान आम्हाला त्या निमित्तानं आहे. आदरणीय बेनके साहेबांच्या पोटी म्हणजे पवित्र तो देश पावन ते कुळ जेथे हरीचे दास जन्म घेती असं म्हटलं जातं. तसं या वारकरी संप्रदायाच्या वाटेनं चालणारं हे राजकारणातलं घराणं आहे. त्यांच्या कुळामध्ये जन्म घेणं, बेनके साहेबांचा मुलगा होणं हे त्यांचं भाग्य, पण त्यांच्या कामाला साजेसं काम उभं करणं हा त्यांचा जो काही प्रयत्न आहे त्या प्रयत्नाला आपण सुयश चिंतू आणि ते नक्की या पदपथावर चांगलं काम करतील ही अपेक्षा आपण व्यक्त करू.
अतुल बेनके तुमचे व्यक्तिगत चांगले मित्र राहिलेले आहेत. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये विचारांची फारकत झाली, तुम्ही वेगळ्या बाजूला गेले, ते वेगळ्या बाजूला गेले. एका मित्राला तुम्ही मदत करू शकले नाही निवडणुकीत, याची काही खंत?
साहेब खूप चांगल्या प्रकारे मदत करण्याचा प्रयत्न मी केला. त्यांनी पवार साहेबांसोबत यावं यासाठी मला जे जे वाटेल ते ते केलं आणि हा प्रयत्न ज्यांना माझा आवडला नाही त्यांनी मला जो जो काही रस्ता दाखवायचा आहे त्यांनी तो दाखवला. कारण त्यांना त्यांचा आपला सन्मान काय, आत्मा काय, तो अभिमान जागा व्हायचा त्यांचा आणि त्यांना वाटायचं की यांना इकडे प्रवेश म्हणून तिकीट नको. साहेब याची फलनिष्पत्ती काय झाली, हे हारले आणि ते हारले.
तुला नाही मला न घाल,
आता ते ठीक आहे, ते आता झालं. पण बेनके साहेब आणि बेनके परिवार यांनी अजूनही या क्षणापर्यंत दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधल्या कुठल्याही कार्यकर्त्याला अंतर दिलं नाही. काम केलं नाही तरी आदर आहे, त्यांचं काम केलं तरी आदर आहे. मला एक शब्दानं ते बोलले नाही की तू माझ्या निवडणुकीमध्ये मला मदत केली नाहीस. मी काही कामानिमित्त बाहेर होतो, प्रक्रियेमध्ये नव्हतो.
ते काही नाही म्हणले ते नाही म्हणले, परंतु आपल्या मित्राला मतदान रूपी मदत करू शकलो नाही याची खंत?
शंभर टक्के खंत आहे. पण मतदान रूपी मदत करताना मला हा विचार हो होत होता की यांनी पवार साहेबांबरोबर यावं. ठीक आहे, आता पवार साहेबांबरोबर आले असते, एक आमदार पवार साहेबांचा वाढला असता या तालुक्याच्या निमित्ताने. पण पवार साहेबांकडे जाण्याकरता आपल्याला जो रस्ता त्यांनी काही लोकांनी बंद केला होता ते इच्छुक होते यायला.
पण आता काही राजकीय ईर्ष्या काही लोकांच्या जागा होतात, हेवेदावे जागे होतात, तर ते ते त्यांना ती अडचण निर्माण झाली आणि मग त्यामुळं ज्या काही राजकीय परिस्थिती निर्माण झाली त्याच्याप्रमाणे ते घडत गेलं. पण वाटतं की किमान ते नाही झाले तर हे तरी व्हायला पाहिजे होते. म्हणजे नाही पवार साहेबांच्या गटात झाले तर बेनके बरोबर जात असेल तरी आमदार व्हायला पाहिजे होते, हे नाही घडलं. याची चूक जिल्हा परिषदेमध्ये मला वाटतं लोक भरून काढतील काही प्रमाणामध्ये.
दोन हजार
हे दोन्ही ज्या काही बेनके परिवारावर प्रेम करणारे लोक आहेत ते पक्ष न पाहता सगळे एकत्र येऊन पुढच्या जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये जर त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ताकद उभी करता आली तर मला वाटतं बेनके साहेब कसे संघटना सांभाळण्यामध्ये सक्षम आहेत. तसं आता समजा दादांनी सतीश दादांनी जे नेतृत्व केलं पक्षाचं, आमदार म्हणून त्यांनी आमदारकी लढवली, त्यांनी पक्ष संघटना ताकदीने जपून जपण्याकरता किंवा काही करण्याकरता त्याची निवडणूक हरल्यानंतर त्यांनी कुठले प्रयत्न केले दिसत नाही आपल्याला. ही माझ्यासारखं खंत आहे की निवडणूक होती त्यावेळी अनेक कार्यकर्त्यांचे फोन जायचे, नियोजनासाठी काम करायचे. आता त्या पक्षात ते जर आले असतील त्या पक्षाचे उमेदवार म्हणून
सत्यशील शेरकरांचा पक्ष कुठला?
शरदचंद्र पवार पक्षाचे जे नेते आहेत ते ते त्या पक्षातून निवडणूक लढलेले आहेत. मग तो पक्ष जिवंत ठेवण्याकरता त्या पक्षाची वाढी करता
त्यांचा प्रवेश फक्त विधानसभेची उमेदवारी मिळवण्यापुरताच होता का, अशी आता कार्यकर्त्यांना शंका वाटते.
असं तुम्हाला वाटू शकतं की त्यांचा प्रवेश फक्त तिकिटापुरता होता का, पण मला वाटतं एकदा आपण आपण ज्या तिकिटावर लढलो, ज्या चिन्हावर लढलो, पवार साहेबांच्या आशीर्वादाने लढलो, म्हणजे ते त्या पक्षाचे ते नेते आहेत.
लोक उघड बोलतात.
आता जरी पराभूत झाले असले तरी ते नेते आहेत आत्ता. मग ते नेते आहेत ते त्यांनी पक्षवाढीसाठी जेवढं योगदान म्हणून द्यायला पाहिजे किंवा द्यायला पाहिजे होतं ते खरं तर काही प्रमाणात ते कमी पडलं किंवा असं दिसतंय. आणि आता उद्या परवा मेळावा लावला आहे पक्षाचा जिल्हा परिषद निवडणूक तोंडावरती काय भूमिका घ्यायची म्हणून, पण ताकद देण्याकरता कार्यकर्त्यांना जे ग्राउंडवर उतरावं लागतं, जे पक्ष संघटनेची वेळोवेळी बैठक आढावा, कार्यकर्त्यांना जपणं आणि अशा अडचणी काळात पक्ष टिकवून ठेवणं हेच मला वाटतं फार मोठं काम असतं. आणि ते करण्यामध्ये त्यांनी किती आता पुढाकार घेतला हे आपल्या सगळ्यांसमोर आहे. त्यामुळं पुढच्या काळामध्ये काय होईल हे आपण सांगू शकत नाही. पण पवार साहेबांची शक्ती विचारधारा रूपाने तालुक्यामध्ये जिवंत आहे. बेनके साहेबांनी तो असा वारसा चालवला, पवार साहेबांची विचारधारा जपणारे, बेनके साहेबांना प्रेम करणारे अनेक कार्यकर्ते या परिवारावर प्रेम करतात. त्यामुळे राजकारणामध्ये काय घडेल ते पाहत राहू.
अतुल बेनके यांना दोन हजार चोवीसला आमदार करण्यासाठी तुम्ही प बरेच प्रयत्न केले, परंतु आमदार होण्यासाठी मतदान तुम्ही करू शकले नाही याची तुम्हाला खंत आहे.
नाही बा,
भविष्य काळामध्ये दोन हजार एकोणतीसला ही कसर भरून काढणार
आता राजकीय उलथापालथ काय होते आणि पुन्हा नाही पुन्हा दोन्ही गट दोन्ही दोन्ही हे जे गट आहेत पक्षाचे पडलेले तालुक्यामध्ये काय भूमिका घेत आहेत हे याच्यावर डिपेंड असणार आहे.
नाही, राजकारणात काय होईल ते होईल. विजय कुऱ्हाडे काय होईल?
पण जर एकदा नवीन प्रयोग आपण केला, त्या माणसाला उमेदवारी देऊन आपल्याला समजा नाही यश आलं तर संघटना काय निर्णय घेईल, पक्ष काय निर्णय घेईल, त्यामध्ये बेनके परिवाराचा निर्णय काय असेल, या सगळ्या गोष्टी ते अवलंबून असणार आहे. पण एक मित्र म्हणून हा पण मित्र म्हणून आपण त्यांना त्या भूमिकेपर्यंत आणणं, त्यांना पवारसाहेबांसोबत असेल, या संघटनेसोबत असेल, या संघटनेचे लोक त्यांच्यासोबत असतील, हे करण्याकरता आपल्याला जे जे काही योगदान देता येईल ते आपण प्रामाणिकपणे देऊ.
विजय कुऱ्हाडे भूमिका काय? अतुल बेनके यांना दोन हजार एकोणतीसला आमदार करण्यासंदर्भात विजय कुऱ्हाडेंची साथ असेल?
नाही, आता सात त्यांनी पवारसाहेबांपक्षासोबत त्यांनी जर राहायची भूमिका ठेवली तर त्यांना उमेदवारी मिळाली तर ते आमदार शंभर टक्के होते. पण आता या पक्षफुटीच्या निर्णयानंतर आता अजून चार वर्षांनी काय होणार आहे काळाच्या पोटात हे आपलं कोणालाच माहीत नाही. पण मित्र म्हणून आमचं त्यांच्यावर प्रेम आहे ते कायम राहणार आहे.
माजी आमदार स्वर्गीय वल्लभ शेठ बेनके यांचं जुन्नर तालुक्यासाठी मोठं योगदान राहिलेलं आहे. तालुक्याचा विकास करण्यामध्ये, तालुका सुजलाम सुफलाम करण्यामध्ये, तालुक्यामध्ये जी काही धरणं आहे त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट करण्यामध्ये, त्याचबरोबर चिलेवाडी धरणाचे पाईपलाईन संदर्भात त्यांचं मोठं योगदान राहिलेलं आहे. जी कालव्याची कामं झाली यात सुद्धा त्यांचं मोठा वाटा राहिलेला आहे. वल्लभशेठ बेनके असे आमदार होणे नाही असं सर्वजण म्हणतायत. वल्लभशेठ बेनके यांचा प्रशासनावर प्रचंड दरारा होता, आदरयुक्त प्रेम होतं. कुठलाही अधिकारी बेनके साहेबांनी काम सांगितलं तर ते काम करणारच अशी वस्तुस्थिती होती. आज वल्लभशेठ बेनके यांचा शहात्तरावा जयंतीचा कार्यक्रम साजरा होतोय. आज वल्लभशेठ आपल्यामध्ये असते एक वेगळं चित्र, वेगळं उत्साह पाहायला मिळाला असता, परंतु मृत्यू कोणाच्या हातामध्ये नाही. शेवटी हे कालचक्र आहे, हे घडत राहणार. वल्लभशेठ बेनके साहेब, तुम्ही जरी आमच्यामध्ये नसले तरी कार्यकर्ते आठवणीनं आजही तुम्हाला हृदयामध्ये ठेवतात. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, चौदा नंबर.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.